या इन्स्टिट्यूटच्या कॅम्पसमध्ये राहत असल्याची एक चौकशी चालू होती दोन हजार पंधरामध्ये सदर परिवार आला होता वॅलिड विजावर आणि त्यानंतर त्यांचा विजा एक्सटेन्शन नाही झाला आणि तरीसुद्धा ते बेकायदेशीरपणे भारतात राहत होते त्या अनुषंगाने त्यांची चौकशी करून त्याचबरोबर जामिया इस्लामिया इशातुल उलूम त्यांचे जे मॅनेजमेंट आहे त्यांना त्यांचे जवाब घेऊन पूर्ण चौकशी झाल्यानंतर सदर यमनी नागरिक यांचेवर तसेच त्यांना इतके वर्ष अकॉमोडेट केले आणि फैसिलिटेट केले आणि त्यांना मदत केली या आधारावर जामिया इस्लामिया इशातुल उलूमचे जे चेअरमन आहे गुलाम वस्तानवी व त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटर हुझेफा वस्तानवी तसेच यमनी नागरिक खालेद इब्राहिम साले अल कादमी पत्नी खादिगा इब्राहिम कासिम अल नजारी काल उशिरा रात्री अक्कलकुवा पुलिस स्टेशन अंतर्गत क्राइम नंबर तीस ऑब्लिक दोन हजार पच्चीस पंचवीस मधे बी एन त्याचबरोबर फॉरेनर्स ऐक्ट बर टेलिग्राफ ऐक्ट अंतर्गत तीन कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आएगा